सातारा म्हटलं की डोळ्यासमोर येतो कंदी पेढा. कंदी पेढा क्षेत्रात एक प्रामुख्याने नाव घेतलं जातं, ते म्हणजे लाटकर. साताराच्या लाटकर घराण्यातील एक पेढा उद्योजक स्वानंद लाटकर यांच्याशी आम्ही त्यांच्या करंजे कमानी शेजारील लँडमार्क इमारतीसमोरील स्टोर्समध्ये जाऊन चर्चा केली आणि त्यांच्याकडून पेढा उद्योग या क्षेत्राविषयी माहिती जाणून घेतली. तसेच त्यांचे स्टँडसमोरील असणाऱ्या स्टोर्सलाही आम्ही भेट दिली. आजपर्यंत बऱ्याच जणांनी पेढा उद्योगाशी संबंधित लोकांच्या मुलाखती घेतल्या असतील. आम्हीही वेगळं काही करणार नाही. मात्र आज पेढा खरेदी करणाऱ्या ग्राहकांना नव्याने काही प्रश्न पडत आहेत, त्याची उत्तर आम्ही त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी लाटकर पेढेवाले नावाचे दुकान आहे, मग तुम्ही सर्व एकच आहात का? ग्राहकांनी चांगला पेढा कसा ओळखावा? सातारा परिसरातील हायवेवर भली मोठी पेढ्याची दुकाने आहेत, तेथे किलोवर पावशेर अशी ऑफर दिली जाते, ती नक्की कशी काय? त्यामध्ये खरंच पेढ्याची क्वालिटी असते का? हे व असे बरेच प्रश्न आम्ही त्यांना विचारले आहेत. या चर्चेचा संपूर्ण भाग लवकरच आपणास जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलवर पाहता येईल.